Daryapur ते अकोला रोडवरील तोंगलाबाद सौंदळी फाट्याजवळ 21 डिसेंबर रोजी रात्री 11 ते 12 वाजताच्या दरम्यान चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाला. समोरून येणाऱ्या भरधाव ट्रकने अकोला येथे जात असणाऱ्या चारचाकी वाहनाला धडक दिली असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या अपघातात दर्यापुरातील नामवंत दिलीप एजन्सीचे संचालक शिवसेना उपशहर प्रमुख विजय खंडारे वय 42 वर्ष आणि त्यांची पत्नी वृषाली खंडारे वय 36 वर्ष यांचा जागीच मृत्यू झाला. मुलगा सुयश वय 9 वर्ष गंभीर जखमी आहे. विजय खंडारे शिवसेनेचे अग्रणी कार्यकर्ते होते. सामाजिक कार्यात तथा अडल्या नडल्यांना ते नेहमी मदत करण्यास तत्पर असत, आघाडीवर असत. रात्री नातेवाईकांकडे जाण्यासाठी आपल्या कारने परिवारासह निघाले असता अचानक समोरून येणाऱ्या ट्रकसोबत टक्कर झाली. काही काळाच्या आत काळाने झडप घातली. अपघात एवढा भीषण होता की त्यांची कार अक्षरशः चकणाचूर झाली. रात्रीची वेळ असल्याने त्या धडकेचा आवाज टोंगलाबाद सौंदळी गावापर्यंत पोहोचला. गावातील नागरिक तत्काळ धावले. जखमी अवस्थेत त्यांना रात्रीच अकोला येथील खासगी रुग्णालयात भरती करण्यात आले. मात्र तेथे त्यांना मृत घोषित करण्यात आले. सामाजिक आणि राजकीय उद्योग क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या विजय खंडारे यांच्या धक्कादायक निधनाने खंडारे परिवार, Daryapur तालुका व शहर शिवसेना मित्रपरिवार यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. शशांक देशपांडे, Vidarbha news, Daryapur.